shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. घराला कुलूप लावून कुटुंबांसह नातेवाईकांच्या साखरपुड्याला गेलेल्या व्यापाऱ्याचे घर चोरट्यांनी फोडले. तिजोरीत ठेवलेले तब्बल वीस तोळे सोन्याचे दागिने आणि दोन लाख पन्नास हजारांची रोकड चोरून नेली आहे. एम I D C Gymkhana जवळील माताजीनगर येथे ही घटना घडली आहे. याबाबत एम I D C पोलिसांना या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. शहरालगत असलेल्या कोठी रोड मार्केट यार्ड परिसरात तसेच सुखसागर हॉटेल ते राऊतमाळा रोड पर्यंतचा रस्ता अत्यंत खराब झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील शिंदे यांनी स्वखर्चातून मुरुमद्वारे खड्डे बुजवून या रस्ता दुरुस्तीचे काम केलंय. नागपंचमी तसेच मकर संक्रांती निमित्त पतंगांना मोठी मागणी असते. या पार्श्वभूमीवर शहरासह जिल्हाभरात वर्षभर पतंग निर्मितीचे काम सुरू असते. नगरमध्ये पाच लाखांवर पतंग तयार करण्यात येतात. या पतंगांना गुजरात व लखनौ येथून व्यापाऱ्यांची मागणी असते, त्यामुळे तेथे हे नगरी पतंग विक्रीसाठी पाठवले जातात. पतंगांसाठी कच्चा माल बडोदा ते कलकत्ता येथून मागवला जातो. व्यसनमुक्ती केंद्र काढण्यासाठी पैसे लागतात असे सांगून नगरमधील महिलेचे एकाने दागिने व चार लाखांचे कर्ज काढून फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी सुषमा सोनवणे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. गणेश राधाकिसन राऊत असे फसवणूक करणारे आरोपीचे नाव आहे. सावेडी उपनगरातील यशोदा नगरीतील एका दुकानातून पोलिसांनी सुमारे त्र्याहत्तर हजारांचा प्रतिबंधक नायलॉन मांजा जप्त केलाय. नितीन सापते याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तोफखाना पोलीस ठाण्यात सापते याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.